एखाद्या संध्याकाळी किंवा छान असा पाऊस पडत असताना मस्त गरमागरम स्नॅकचा प्रकार जर का खायचा असेल तर हे कुरकुरीत असे ब्रेड रोल्स जरूर करून बघा. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील असा प्रकार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. करायलाही हे ब्रेड रोल्स अगदी सोपे आहेत. चला तर मग लगेच सुरुवात करू. याकरता 3 ते 4 बटाटे उकडून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी 3 छोटे आणि 1 मध्यम आकाराचा असा एकूण 4 बटाटे उकडून घेतले आहेत. बटाटे थंड झाले की त्याची साल काढून टाकली. आता नेहमीच्या भाजीपेक्षा थोडासा वेगळा फ्लेवर देण्यासाठी याकरता जे मसाले आहेत ते आपण ताजेच बारीक करून घेणार आहोत. याकरता 2 छोटे दालचिनीचे तुकडे घेतले आहेत, 3 ते 4 लवंग आणि 7 ते 8 मिरी घेतली आहेत, 1 छोटा चमचा धणे आणि छोटा अर्धा चमचा जिरे घेतले आहेत. त्यानंतर 7 ते 8 पाकळ्या लसूण आणि हे असे थोडेसे अर्धा इंच आल्याचे तुकडे आहेत. कढईमध्ये पहिल्यांदा गरम मसाले काढले. गरम मसाले थोडेसे भाजून घ्यायचे. त्यांचा हलका असा वास यायला लागला की याच्यामध्ये लसूण घातला, आल्याचे तुकडेसुद्धा यातच घातले. एकदा दोनदा याला असं भाजून घ्या फक्त आणि मग लगेच मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक करून घ्यायचं. आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल काढलं. तेलामध्ये मोहरी घातली, थोडेसे जिरे घातले, याच्यामध्ये हिंग घातलं. त्यानंतर ही अशी थोडीशी एखादा चमचा कसुरी मेथी याच्यामध्ये घातली. आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे बारीक करून घातले आहेत. जर का तुम्हाला हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे नसतील तर आलं लसूण बारीक करून घेताना त्याच्यातच हिरवी मिरची घातली तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये हळद घातली. एक छोटा कांदा बारीक चिरून याच्यामध्ये घातला आहे. कांदा परतून घ्यायचा आणि मग तयार केलेलं वाटण घातलं. हे असं एकदा दोनदा तेलामध्ये फक्त परतून घ्या. आता उकडलेला बटाटा चुरून याच्यामध्ये घालायचा. चवीनुसार मीठ घातलं. आता हा जो बटाटा आहे तो तेलावर छान परतून घ्यायचा, जेणेकरून बटाट्यामध्ये जर का मॉइश्चर असेल, पाणी जास्त असेल तर ते कमी होतं आणि बटाटासुद्धा छान खमंग भाजला की त्याला चवही छान येते. ही जी बटाट्याची भाजी आहे त्याच्यामध्ये आपण कोणतेही तयार मसाले म्हणजे गरम मसाला पावडर किंवा धणेपूड, जिरेपूड असं न वापरता खडे मसालेच बारीक करून वापरले, ज्याच्यामुळं भाजीला खूप छान विशिष्ट असा फ्लेवर येतो. त्यामुळं तयार मसाले न वापरता याच पद्धतीनं या ब्रेड रोलसाठीची जी भाजी आहे ती करून बघा. 2-3 मिनिटं बटाटा जो आहे तो छान असा परतून घ्यायचा आणि मग गॅस बंद केला की शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यावर घातली. सगळं असं छान मिक्स करून घ्या आणि मग भाजी जी आहे ती ब्रेड रोल करण्यापूर्वी पूर्णपणे थंड होऊ द्यायची.
भाजी थंड झाली की याचे ब्रेड रोल्स ते करायला घ्यायचे. तर या ठिकाणी ब्रेड घेतला आहे. ब्रेडच्या कडा चाकून कापून घ्यायच्या. खूप जास्त काट काढायची आवश्यकता नाही, फक्त जो ब्राऊन रंगाचा भाग आहे तो असा वरचेवर काढून घ्यायचा. लक्षात ठेवा, याकरता जो ब्रेड तुम्ही वापरणार असाल तो खूप छोटा किंवा पातळ असा नसावा, छान लुसलुशीत जाड असा ब्रेड याकरता वापरायचा आहे. सँडविचेस करण्यासाठी जे ब्रेड मिळतात ते थोडेसे जाड आणि लुसलुशीत असतात, तर ते यासाठी वापरा. त्यानंतर सगळ्या ब्रेडचे जे काठ आहेत ते मिक्सरच्या भांड्यात काढून फिरवून याचे असे हे ब्रेड क्रम्स करून घेतले. याच्यामध्ये एक मोठा चमचा बारीक रवा घातला आणि हे दोन्ही असं मिक्स करून घ्या. आता हा जो काठ काढलेला ब्रेड आहे तो असा पाण्यामध्ये फक्त एकदा बुडवून घ्यायचा. लगेच याच्यामध्ये पाणी ओढलं जातं आणि ब्रेड ओला होतो. मग ब्रेड जो आहे तो दोन्ही हातांमध्ये असा दाबून घट्ट पिळून घ्यायचा, ज्याच्यामुळे जे जादाचं अनावश्यक पाणी असतं ते निघून जातं. भिजवून घेतल्यामुळे ब्रेड जो आहे तो अगदी असा चांगला मऊ होतो. आता याच्यामध्ये एक चमचा ही अशी बटाट्याची भाजी भरली आणि मग दोन्ही बाजू ज्या आहेत त्या अशा जवळ घ्यायच्या आणि वरचा भागसुद्धा सील करायचा. दोन्ही हातांमध्ये दाबून दाबून याला असा ब्रेड रोलचा आकार द्यायचा. ब्रेड जो आहे तो आपण भिजवून घेतल्यामुळं अगदी मऊ होतो आणि आपल्याला हवा तसा आकार सहज देता येतो. हे बघा, याला असा छान असा रोलप्रमाणे आकार दिला आहे. आता हा जो रोल आहे तो ब्रेड क्रम्स आणि रव्याचं जे मिश्रण आपण तयार केलं होतं त्याच्यामध्ये असा छान घोळवून घ्यायचा. ब्रेड क्रम्स याला एकदा चिकटले की तळताना तेलामध्ये सुटू शकतात, तर त्याकरता असं पुन्हा याला छान असं दाबून दाबून घ्यायचं, जेणेकरून जे ब्रेड क्रम्स आणि रवा आहे तो ब्रेडला छान चिकटतो आणि तळताना तेलामध्ये सुटत नाही. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते. ब्रेड असा ओला करून घेतला, दोन्ही बाजूनी छान असा दाबून पिळून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये एक मोठा चमचा भाजी भरली. काठ व्यवस्थित सील होतील, भाजी बाहेर येणार नाही अशा पद्धतीनं याला असं दाबून याचा रोल करून घेतला. त्यानंतर हा जो रोल आहे तो ब्रेड क्रम्स आणि रव्यामध्ये घोळवून घेतल्यामुळं काय होतं तर ब्रेडला जे पाणी लागलेलं असतं, ब्रेडमध्ये पाण्याचा अंश असतो तर तो सुद्धा कमी होतो आणि जेव्हा आपण रोल तेलामध्ये तळतो तेव्हा तेल फारसं ओढलं जात नाही आणि खूप तेलकट असं होत नाही. शिवाय ब्रेड रोल जे आहेत ते ब्रेड क्रम्स लावून घेतल्यामुळं छान कुरकुरीत होतात. हे बघा, याप्रमाणे सगळ्या ब्रेडचे जे रोल्स आहेत ते करून घेतले. त्यानंतर तेलामध्ये तळताना तेल जे आहे ते चांगलं तापवून घ्यायचं. मध्यम आचेवर तेल जे आहे ते तापवून घ्या, खूप जास्त हाय फ्लेमवरही तापवायचं नाही, नाहीतर रोल जे आहे ते टाकल्या टाकल्या लगेच लाल होतात आणि ते करपतील. मध्यम आचेवर हे जे ब्रेड रोल्स आहेत ते तळून घ्यायचे आहेत. गॅस अगदी बारीकही ठेवायचं नाही, नाहीतर तेल जास्त ओढलं जातं.
हे बघा, मध्यम आचेवर छान सोनेरी रंगावर हे जे ब्रेड रोल्स आहेत ते तळून घ्यायचे. आपण याला ब्रेड क्रम्स दाबून लावलेले असल्यामुळं तेलामध्ये तळताना ते सुटत नाहीत आणि ब्रेड क्रम्स लावून घेतल्यामुळं, रवा लावून घेतल्यामुळं तेलही खूप जास्त ओढलं जात नाही. हे बघा, छान असे सोनेरी रंगावर रोल्स जे ते तळून घेतले. गरम गरम असतानाच हे जे ब्रेड रोल्स आहेत ते खायचे, म्हणजे मग मस्त कुरकुरीत लागतात. जर का तुम्ही नंतर खाणार असाल तर ब्रेड रोल्स तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा केव्हा तुम्ही खाणार असाल तेव्हा मस्त असे गरमागरम तळून घेऊ शकता. ताज्या मसाल्यांची पूड आपण याच्यामध्ये घातली होती, त्याच्यामुळे भाजीला सुद्धा खूप छान असा फ्लेवर येतो. त्यामुळे भाजीसुद्धा तुम्ही याच पद्धतीनं करा. लहान मुलंच काय, मोठ्यांना सुद्धा आवडेल असा प्रकार आहे. दिलेल्या प्रमाणामध्ये एका संपूर्ण ब्रेडच्या पॅकचे ब्रेड रोल्स तयार होतात. हे बघा, कापून दाखवते, मस्त असे कुरकुरीत झाले आहेत. बऱ्याच जणांची तक्रार असते की ब्रेड रोल्स जे आहेत ते तेलकट होतात, तर त्याकरता टिप्स याच आहेत की ब्रेड चांगला दाबून पिळून घ्यायचा, त्यानंतर याला भरपूर ब्रेड क्रम्स आणि रव्यामध्ये घोळवून घ्यायचं, चांगलं दाबून घ्यायचं आणि ब्रेड रोल्स मध्यम आचेवर जर का तळले तर ते अगदी कमी तेलकट असे होतात. हे बघा, मस्त असे कुरकुरीत झाले आहेत. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.